आपल्या सर्वांचं Indian department job alert Guru या यूट्यूब चॅनल्समध्ये स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण प्रश्नपत्रिका क्रमांक 12 ही पाहणार आहोत. या प्रश्नपत्रिकेमध्ये महाराष्ट्राच्या भूगोलाविषयी सर्व प्रश्न असतील. तसेच हे सर्व प्रश्न मुंबई उच्च न्यायालय शिपाई व पोलीस भरतीसाठी देखील अत्यंत महत्त्वाचे ठरतील. तर चला मग मित्रांनो, आपण आपल्या प्रश्नाला सुरुवात करूया. प्रश्न क्रमांक नंबर 1 आहे, महाराष्ट्रात 1980 पर्यंत राज्यात किती जिल्हे अस्तित्वात होते? म्हणजेच महाराष्ट्रामध्ये 1980 पर्यंत किती जिल्हे होते? नंबर 1 आहे 26, नंबर 2 आहे 24, नंबर 3 आहे 20, नंबर 6 ऑप्शन आहे 6. तर 1980 पर्यंत महाराष्ट्र राज्यामध्ये एकूण 26 जिल्हे ह्या ठिकाणी अस्तित्वात होते. प्रश्न क्रमांक नंबर 2 पहा, महाराष्ट्रातील अतिदक्षिणेकडील जिल्हा कोणता? ऑप्शन नंबर 1 आहे रत्नागिरी, ऑप्शन नंबर 2 आहे गडचिरोली, ऑप्शन नंबर 3 आहे सिंधुदुर्ग. तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे महाराष्ट्रातील अतिदक्षिणेकडील जिल्हा सिंधुदुर्ग आहे. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, प्रश्न क्रमांक 3, महाराष्ट्रातील अतिपूर्वेकडील जिल्हा कोणता? ऑप्शन नंबर 1 आहे गडचिरोली, त्यानंतर ऑप्शन नंबर 2 चंद्रपूर, अकोला आणि ठाणे. तर महाराष्ट्रातील अतिपूर्वेकडील जिल्हा या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे गडचिरोली, ऑप्शन नंबर 1. पुढचा प्रश्न पहा, अति महत्वाचा प्रश्न आहे पुढचा. कोकण किनारपट्टी डॅश प्रकारची आहे. नंबर 1 रिया प्रकारची, नंबर 2 आहे त्रिकोणी आणि नंबर 3 आहे निमुळती. तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे कोकण किनारपट्टी ही रिया प्रकारची आहे. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, पहा अत्यंत महत्वाचा आहे, सातमाळा अजिंठा डोंगररांगा कोणत्या जिल्ह्यामध्ये आढळतात? ऑप्शन नंबर 1 आहे नाशिक, ऑप्शन नंबर 2 सातारा, अहमदनगर आणि बीड. तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आपल्याला सांगता येईल सातमाळा अजिंठा डोंगररांगा ह्या नाशिक जिल्ह्यामध्ये आपल्याला पाहायला मिळतात किंवा आढळतात. त्यानंतर पुढचा प्रश्न, सातमाळा अजिंठा डोंगररांगामुळे कोणत्या नद्याचे विभाजन झाले आहे? ऑप्शन नंबर 1 तापी आणि गोदावरी, त्याच्यानंतर गोदावरी आणि भीमा आणि ऑप्शन नंबर 3 आहे भीमा आणि कृष्णा. तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे सातमाळा अजिंठा डोंगररांगामुळे तापी व गोदावरी या नद्याचे विभाजन झाले आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, हरिश्चंद्र बालाघाट डोंगर रांगामुळे कोणत्या नद्यांची खोरी अलग झाली आहे? ऑप्शन नंबर 1 गोदावरी आणि भीमा आणि नंबर 2 आहे भीमा व कृष्णा. तर हरिश्चंद्र बालाघाट डोंगर रांगामुळे गोदावरी व भीमा या नद्यांची खोरी काय झालेली आहे? वेगळी झालेली आहे किंवा अलग झालेली आहे. मित्रांनो, हे महाराष्ट्राच्या भूगोलावरील प्रश्न आहेत आणि याच प्रकारचे प्रश्न आपल्याला येणाऱ्या भरतीमध्ये येतात. त्याच्यामुळे PYQs करणे हे परीक्षेच्या समोर समोर अत्यंत महत्वाचे असते.
पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, प्रश्न क्रमांक 8, महादेव डोंगर रांगामुळे कोणत्या नद्यांची खोरी अलग झाली आहे? ऑप्शन नंबर 1 भीमा व कृष्णा, ऑप्शन नंबर 2 तापी व गोदावरी आणि ऑप्शन नंबर 3 आहे गोदावरी व भीमा. तर महादेव डोंगर रांगामुळे भीमा आणि कृष्णा या नद्यांची खोरी वेगळी झालेली आहे. प्रश्न क्रमांक पुढचा 9, सातपुडा रांगामुळे कोणत्या नद्या एकमेकापासून अलग झालेले आहेत? ऑप्शन नंबर 1 आहे नर्मदा व तापी आणि ऑप्शन नंबर 2 आहे भीमा व कृष्णा. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे मित्रांनो नर्मदा व तापी. पुढचा प्रश्न आहे, सातपुडा डोंगरास डॅडॅश म्हणून ओळखले जाते. ऑप्शन नंबर 1 गाविलगड टेकड्या, तोरणमाळ पठार व माथेरान डोंगर. तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे सातपुडा डोंगरास तोरणमाळ पठार म्हणून ओळखले जाते. पुढचा प्रश्न अत्यंत महत्त्वाचा आहे. तर जोड्या लावा आहे, त्यामध्ये डोंगर आणि जिल्हे दिलेले आहेत. तर त्यानुसार आपल्या कोणत्या जिल्ह्यामध्ये कोणता डोंगर आढळते त्यानुसार आपल्याला योग्य जोड्या लावायच्या. ऑप्शन नंबर 1 आहे गाळणा डोंगर, नंबर 2 दरकेसा टेकड्या, नंबर 3 भामरागड डोंगर आणि नंबर 4 आहे निर्मल रांगा. तर गाळणा डोंगर हे कोणत्या जिल्ह्यामध्ये आढळते? तर मित्रांनो धुळे या जिल्ह्यामध्ये आढळते. तसेच दरकेसा टेकड्या हे भंडारा आणि गोंदिया जिल्ह्यामध्ये आढळतात. भामरागड डोंगर हे गडचिरोलीमध्ये आढळतो आणि निर्मल रांगा हे परभणी, नांदेड या जिल्ह्यामध्ये आपल्याला पाहायला मिळतात. त्यानंतर पुढचा प्रश्न पहा, प्रश्न क्रमांक 12, महाराष्ट्र पठाराची निर्मिती कोणत्या खडकापासून झालेली आहे? Option number 1 basalt, option number 2 चून खडक. तर महाराष्ट्र पठाराची निर्मिती ही बेसॉल्ट या खडकापासून झालेली आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न, राज्यातील सर्वात मोठे खोरे कोणते आहे? भीमा, कृष्णा, गोदावरी आणि तापी. यापैकी या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे राज्यातील सर्वात मोठे खोरे हे गोदावरीचे आहे. त्यानंतर महत्त्वाचा प्रश्न आहे मित्रांनो पुढचा, गोदावरी नदीची सर्वात मोठी उपनदी कोणती आहे? ऑप्शन नंबर 1 आहे भामा, त्याच्यानंतर पवना, त्याच्यानंतर प्रवरा, त्याच्यानंतर अरुणावती आणि प्राणहिता. तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे गोदावरी नदीची उपनदी म्हणजे सर्वात मोठी उपनदी ही प्रवरा ही आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 15, कोकणातील सर्वाधिक लांबीची नदी कोणती? Option number 1 Ulhas, option number 2 Godavari आणि ऑप्शन नंबर 3 आहे प्रवरा. तर कोकणातील सर्वात लांबीची नदी ही उल्हास नदी आहे. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन नंबर 1 उल्हास. त्यानंतर प्रश्न पुढचा आहे, नद्यावरील प्रश्न चालू आहे मित्रांनो, त्याच्यामुळे यावर देखील आपल्याला सिलेबसनुसार प्रश्न पडतात, त्याच्यामुळे हे प्रश्न देखील आपल्याला PYQs करणे अत्यंत महत्त्वाचं आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न आहे, अमृतवाहिनी नदी म्हणून कोणत्या नदीला ओळखले जाते? तर ऑप्शन नंबर 1 प्रवरा नदी, ऑप्शन नंबर 2 आर्ना, गाढवी आणि दिना. तर अमृतवाहिनी नदी म्हणून प्रवरा नदीला ओळखले जाते. त्यानंतर पुढचा प्रश्न, जोड्या लावायच्या आहेत आपल्याला. या ठिकाणी नदी आहे आणि नदीचे उगमस्थान आपल्याला योग्य जोड्या लावायची, यावर देखील आपल्याला प्रश्न पडतो. आणि हे असले प्रश्न घेतलेले आहेत मित्रांनो जे अगोदर पडलेले आहेत आणि तसेच ज्यावर 100% प्रश्न विचारतात त्याच पद्धतीचे हे प्रश्न आहेत आणि इम्पॉर्टंट तेवढेच प्रश्न आपण या ठिकाणी घेतलेले आहेत. पहा, गोदावरी नदी, तर गोदावरी नदीचा उगम कोणत्या ठिकाणी होतो? तर गोदावरी नदीचा उगम हा त्र्यंबकेश्वर या ठिकाणी होतो. त्याच्यानंतर कृष्णा नदीचा उगम कुठे होतो? महाबळेश्वर या ठिकाणी कृष्णा नदीचा उगम होतो. नर्मदा नदीचा उगम कुठे होतो? अमरकंटक या ठिकाणी होतो. उल्हास नदीचा उगम स्थान कोणता आहे? खंडाळा. त्यानंतर तापी या नदीचं उगम स्थान कोणतं आहे? तर बैतूल. अतिशय महत्त्वाच्या नद्या आहेत आणि जोड्या लावापैकी यावरील 5 पैकी एखादा प्रश्न आपल्याला येऊ शकतो परीक्षेमध्ये. त्यानंतर पुढचा प्रश्न आहे पहा, प्रश्न क्रमांक 18 काय सांगण्यात आलेला आहे?
नद्या व काठावरील प्रसिद्ध शहरे जोड्या लावा. आता ह्या ठिकाणी सुद्धा आपण काय केलेले आहे, महत्त्वाच्या नद्या आणि महत्त्वाचे त्याच्या काठावरील शहरे जे की जेणेकरून आपल्याला परीक्षेला 100% विचारतील त्याच प्रकारचे आपण सुद्धा या ठिकाणी नद्या आणि काठावरील शहरे माहीत असण्यासाठी घेतलेलं आहे. आता ह्या ठिकाणी मी टोटल 8 नद्या घेतलेल्या आहेत. आपल्याला असा काही प्रश्न विचारत नाही एकदाच 8 8 9 9, परंतु आपण फक्त अभ्यासासाठी आणि जेवढे इम्पॉर्टन्स आहेत तेवढेच परीक्षेच्या समोर आपण प्रश्न घेत आहोत. त्यामुळे ह्यापैकी एक जरी आपल्याला प्रश्न आला तर आपल्याला प्रश्न चुकता कामा नये. पहा या ठिकाणी मुळा आणि मुठा या नदीचं आपलं सॉरी नदी काय आहे, मुळा आणि मुठा आणि काठावरील शहरे. तर नदी मुळा आणि मुठा या नदीच्या काठावर कोणतं शहर आहे तर पुणे शहर आहे, पुणे. त्यानंतर पहा पांझरा, पांझरा नदीच्या काठावर कोणतं शहर वसलेलं आहे तर या नदीच्या काठावर धुळे हे शहर वसलेले आहे. त्यानंतर गोदावरी, गोदावरी नदीच्या काठावर कोणकोणते शहर आहेत बघा, नांदेड आहे, गंगाखेड आहे, पैठण आहे, नाशिक आहे आणि कोपरगाव. यापैकी कोणताही जर आपल्याला ऑप्शन दिलं तर आपल्याला ऑप्शन त्या ठिकाणी योग्य निवडायचं. त्याच्यानंतर नाग नदी, नाग नदीच्या काठावर नागपूर हे शहर वसलेलं आहे. त्यानंतर इंद्रायणी, इंद्रायणी या नदीच्या काठावर देहू व आळंदी हे शहर वसलेले आहे. त्यानंतर सीना, सीना नदीच्या काठावर अहमदनगर जिल्हा जे अहिल्यानगर झालेलं आहे ते या ठिकाणी वसलेलं आहे. त्यानंतर भीमा, भीमा या नदीच्या काठावर राजगुरुनगर व पंढरपूर हे शहरे दोन वसलेले आहेत. त्याच्यानंतर प्रवरा या नदीच्या काठावर संगमनेर व नेवासे या प्रकारचे आपल्याला प्रश्न विचारू शकतात परीक्षेमध्ये, कोणत्या नदीच्या काठावर कोणतं शहर वसलेलं आहे आणि अत्यंत महत्त्वाचे तेवढेच आपण घेतलेले आहेत या ठिकाणी. त्याच पद्धतीने पुढचा देखील अत्यंत महत्त्वाचा प्रश्न आहे आणि हे प्रश्न आहे आपल्या धरणावर. तुम्हाला माहिती आहे नदी आणि त्या नदीवरील धरण कोणते आहे, तर हे देखील अत्यंत महत्त्वाचं आहे. आता ह्या ठिकाणी सुद्धा मी एकूण 12 नद्या घेतलेल्या आहेत आणि धरण सुद्धा 12 घेतलेले आहेत. जे महत्त्वाचे आपल्याला धरण आहे त्यापैकी आपल्याला एखादा जरी प्रश्न आला तर आपला ते प्रश्न चुकता कामा नये, त्यामुळे योग्य तेवढेच आपण महत्त्वाचे तेवढेच या ठिकाणी जोड्या लावण्यासाठी नदी आणि धरण घेतलेले आहे. तर पहा आपल्याला योग्य ह्या ठिकाणी जोड्या लावायच्या आहेत. तर प्रवरा नदी, प्रवरा नदीच्या काठावर कोणतं धरण वसलेलं, कोणतं धरण आहे ते आपल्याला पाहायचं या ठिकाणी. तर पहा या ठिकाणी मित्रांनो, प्रवरा त्या नदीवर जे धरण आहे त्या धरणाचं नाव आहे भंडारदरा. तसेच गोदावरी, गोदावरी नदीवरील धरण आहे जायकवाडी गंगापूर. तसेच पुढची नदी आहे पेंच, पेंच नदीसाठी आहे धरण तोतरा डोह. त्याच्यानंतर इंद्रायणी, इंद्रायणी नदीवर जे धरण आहे ते भुशी आणि वळवण आहे. त्याच्यानंतर सिंदफणा, सिंदफणा नदीवर माजलगाव हे धरण आहे. वैतरणा, वैतरणा नदीवर मोडकसाखर आणि मुठा नदीवर खडक वासला. त्याच्यानंतर भोगावती नदीवर राधानगरी धरण, भीमा नदीवर उजनी धरण, कुकडी नदीवर माणिकडोह धरण, घोड नदीवर डिंबे धरण आणि वेण्णा नदीवर कान्हेर धरण. तर हे सर्व धरण कोणत्या नदीवर कोणते धरण आहे हे तुम्हाला पाठ करायचं आहे, जेणेकरून याच्यावर प्रश्न आला तर आपला प्रश्न चुकता कामा नये. पुढचा अत्यंत
जरा.
पुढचा प्रश्न आहे जोड्या लावायचा आहे, धरणावर आधारित आहे. धरण व जलाशयांची नावे. कोणत्या धरणाला जलाशयाचं कोणतं नाव दिलेलं आहे ते आपल्याला या ठिकाणी त्याची जोड्या लावायची. धरण बघा पहा कोणकोणते, जायकवाडी धरण आहे, राधानगरी आहे, विष्णुपुरी आहे, तानसा आहे, वैतरणा आहे आणि मांजरा आहे. तर त्यांना जलाशयांची नावे काय आहेत ते आपल्याला या ठिकाणी जोडी योग्य जोडी लावायची. तर पहा जायकवाडी धरण, जायकवाडी धरणालाच काय म्हणतात या ठिकाणी, काय नाव आहे जलाशयाचं? नाथसागर. राधानगरीला म्हणतात लक्ष्मीसागर, विष्णुपुरीला म्हणतात शंकरसागर, तानसा नदीला शंकरसेठ जगन्नाथ, वैतरणाला मोडकसागर आणि मांजराला निजामसागर. या पुढचे जे प्रश्न आहेत मित्रांनो आपण पुढच्या व्हिडिओमध्ये पाहू.